लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस गटाला पिपाणी या चिन्हामुळे मोठा फटका बसला आणि एक खासदार जिंकता जिंकता राहिला असा दावा शरद पवार गटाकडून करण्यात येत आहे. याबाबत शरद पवार यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार देखील दाखल केली आहे. त्यामुळे येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत असा गोंधळ होऊ नये यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग काय निर्णय घेणार असा सवाल आज पत्रकारांनी मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना विचारला होता. यावर भाष्य करत त्यांनी मी या विषयावर जास्त बोलणार नाही अशी प्रतिक्रिया दिली. आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्य आयुक्त केंद्रीय निवडणूक आयोग राजीव कुमार म्हणाले की चिन्हाबाबत आम्ही ऑर्डर दिली आहे, मात्र त्याला न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे. त्यामुळे मी या विषयावर बोलणार नाही अशी प्रतिक्रिया मुख्य केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी दिली.